बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलाजी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र राम भरोसे चालू आहे. या केंद्रात रुग्णांसाठी बेडच नसून तर लहान मुलांना झोळी करून झोपवावं लागतंय आणि उपचार करताना रुग्णांना जमिनीवर झोपून उपचार करावा लागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे अतिशय बिकट अवस्थेत आहे. आरोग्याच्या दृष्टीने शासनाने प्रत्येक गावात, तालुक्यात लोकांचे आरोग्य सुरक्षित राहण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती केली, परंतु नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी केली असता येथील बिकट परिस्थिती अत्यंत खालच्या दर्जाची आहे असं दिसून येतं. या आरोग्य केंद्रात रुग्णांसाठी बेडच नाही. महाराष्ट्रातील एकमेव असे हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या PHC ला मेडिकल ऑफिसरचा 4 जागा आहेत. सध्या स्थितीत तिथे एकच डॉक्टर उपलब्ध आहे व बाकीच्या 3 जागा या रिक्त आहेत. आरोग्य सहाय्यक नाही, तसेच 8 उपकेंद्र आहेत. आरोग्य सेविका नाहीत, कर्मचारी स्टाफ नाही. अशा परिस्थितीत तेथील कार्यभार हे राम भरोसे चालू आहे. पेशंट हे खाली जमिनीवर झोपतात, बाळांना झोळी करून झोपवले जाते. अशी विदारक परिस्थिती येथे निर्माण झाली आहे. शासन या बाबतीत अगदी हतबल झालेले आहे. हे आमच्या प्रतिनिधींना अनुभवलेली हे विदारक सत्य शासनाला केव्हा कळेल आणि शासन प्रशासन यांनी ताबडतोब या गोष्टीची दखल घेऊन त्वरित या PHC ला पूर्व सुविधा द्यावी अशी जनतेची मागणी होत आहे.